आपल्या सोबत ॲडव्होकेट राजेश टेकाळे आहेत, जे मनोज जरांगे पाटीलच नाही तर ज्यांनी ज्यांनी म्हणून आजवर मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये हायकोर्टात याचिका असेल किंवा पाठिंबा असेल किंवा कायदेशीर लढाई लढली असेल, त्या सर्वांना त्यांनी आजवर मदत केलेली आहे किंवा ते कायदेविषयक सल्ला देण्याचं काम त्यात करतायत आणि युक्तिवादही वेळप्रसंगी हायकोर्टात ते करणाऱ्या टीममध्ये आहेत. तर राजेश टेकाळे सुद्धा आपल्या सोबत आहे. मी सुरुवातीला ॲडव्होकेट राजेश टेकाळे यांच्याकडे जातोय. ॲडव्होकेट राजेश टेकाळे, काल म्हणजेच परवा म्हणूया की मनोज जरांगे पाटील यांच्या समोर जी राज्य मंत्रिमंडळाची मराठा आरक्षण विषयक उपसमिती आहे तिचे अध्यक्ष ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हैदराबाद गॅझेटियर हे लागू करतो आहोत मराठवाड्यासाठी आणि त्यामुळं ज्यांच्या नोंदी कुणबी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग सुकर होईल, त्या GRचा मसुदा आधी वाचून दाखवला. मनोज जरांगे पाटलांनी काही करेक्शन सुचवले आणि त्यानंतर अर्ध्या तासातच नव्या GRची कॉपी त्यांना देण्यात आली आणि पुढच्या एक तासामध्ये मनोज जरांगे पाटलांचं समाधान होऊन त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. त्यांना निंबू पाणी हे राधाकृष्ण विखे पाटलांनी पाजलं. मला तुम्हाला स्पेसिफिक प्रश्न विचारायचा आहे, मनोज जरांगे पाटलांच्या हातात जो GR पडला हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा, त्याचा खरंच काही फायदा आहे की ती केवळ एक माहिती पुस्तिका आहे असा जो आरोप होतोय तसं काही आहे?
खरं पाहता मनोज जरांगे पाटील यांचा हा जो 2 सप्टेंबर 2025चा जो GR आहे, त्या माध्यमातून हैदराबाद गॅझेट लागू करून मराठवाड्यातील मराठा लोकांना ज्यांच्या नात्यातील, रक्तसंबंधातील, कुळातील, वंशातील कुणाकडेही कुणबी नोंद असेल, त्यांच्या गावातील आणि कुळातील ज्याच्याकडे कुणबी नोंद असेल त्याचं शपथपत्र घेऊन त्या आधारे जात प्रमाणपत्र मिळवण्याची एक प्रक्रिया एक स्थानीय लेवलला एक कमिटी बनवून त्या ठिकाणी चौकशी करून त्या कमिटीने कास्ट सर्टिफिकेटचा जो काही प्राधिकृत अधिकारी आहे त्याच्याकडे रिपोर्ट दिल्यानंतर त्यांना कास्ट सर्टिफिकेट मिळणार आहे. पण हा GR निघण्या अगोदर मनोज जरांगे पाटील यांनी याच्यावरची जी काही बॅकग्राऊंड आहे ते पूर्ण बॅकग्राऊंड त्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी खास सांगतो की सुरुवातीला मे 2025 मध्ये एक सेक्रेटरी लेवलची समिती, मनोज जरांगे पाटील ज्या वेळेला उपोषणाला बसले होते, अमरण उपोषणाला, त्यावेळेला मे 2025 मध्ये एक सेक्रेटरी लेवलची समिती या कुणबी प्रमाणपत्र कशा पद्धतीने देण्यात येईल आणि त्या निजामाच्या काळातील जे अभिलेख आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी सेक्रेटरी लेवलची जी समिती आहे ती मे 2023 मध्ये सुरुवातीला बनवली गेली आणि त्या समितीचं नंतर शिंदे समितीमध्ये रूपांतर झालं. त्या शिंदे समितीला एक अभ्यास करण्यासाठी कार्यकाल देण्यात आला, त्यांच्याकडे ऑफिस उपलब्ध करून देण्यात आला आणि हैदराबादच्या नोंदी तसंच इतर नोंदी म्हणजे मराठवाड्यातील मराठा समाजाच्या ज्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या एकतर नष्ट झालेल्या आहेत, हलवलेल्या आहेत किंवा जळालेल्या आहेत. पोलीस ऍक्शनमध्ये 17 सप्टेंबर 1918ला पोलीस ऍक्शनमध्ये या तीनपैकी एक झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या नोंदी सापडत नाही. पण त्या शोधण्यासाठी समिती स्थापन करून शिंदे समितीला त्याचा एक कार्यकक्षा त्यांची डिफाईन करून मनोज जरांगे पाटलांनी त्यांना शोध घेण्यासाठी शासनाच्या निर्णयान्वये त्यांना कामकाज करण्यास भाग पाडलं. म्हणजे मनोज जरांगे पाटीलनी मे 2023ला त्यांचा जो काही लढा चालू झाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचा, त्याच्यामध्ये त्यांनी पुरावे सुद्धा कुठले कुठले असावे त्याच्यासाठी रूल मॉडिफाय करून घेतले. त्याच्यामध्ये 12 सब कॅटेगरीज खाली वेगवेगळ्या पद्धतीचे पुरावे, जसं कारागृहातील किंवा पोलीस अरेस्टचे पुरावे जे आजपर्यंत कन्सिडर झाले नव्हते, असे पुरावे, अशा नोंदी गृहीत धराव्या याच्यासाठी रूल मॉडिफाय करून घेतले. जसं याच्या आधी 2018 मध्ये अशा संदर्भातले रूल मॉडिफाय करून ऍडिशनल पुरावे त्या ठिकाणी आपण ऍड केले होते. त्याच्यामुळे आजच्या तारखेला हा जो काही GR आहे तो फक्त एक GR वाचून चालणार नाही. त्याच्यासाठी वंशावळ समिती नेमलेली आहे, पुरावे गोळा करण्याची समिती नेमलेली आहे. त्या पुरावे शिंदे समितीने जवळपास 1 कोटीच्या वरती डॉक्युमेंट तपासून त्याच्यामध्ये बरेचसे 2 लाखाच्या वरती पुरावे, जिल्हानिहाय पुरावे त्या ठिकाणी गोळा केलेले आहेत. आणि त्या पुराव्यांच्या आधारे आता मग यांना जात प्रमाणपत्र देण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया 2 सप्टेंबर 2025च्या GRच्या माध्यमातून येणार आहे. मनोज जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे, या लढ्यामध्ये त्यांनी हे जे बॅकग्राऊंड तयार केले, पुरावे गोळा करण्याचे जे काही वेगवेगळे त्यांनी रूल्स मॉडिफाय करून घेतले, जवळपास 50च्या वरती पुरावे आज कन्सिडर केले जाणार आहेत जे नव्हते पूर्वी. केवळ 15-20 पुरावे त्या ठिकाणी कन्सिडर होत होते. आता ह्या 50 पुराव्यांच्या आधारे, शिंदे समितीने शोधलेल्या पुराव्यांच्या आधारे निजामकालीन हैदराबाद गॅझेट मधले सुद्धा जे काही पुरावे आहेत. आता हैदराबाद गॅझेट म्हणजे काय सर, मी तुम्हाला एक थोडक्यात सांगतो. ज्यावेळी आपण सोशल बॅकवर्डनेसचा विचार करतो त्यावेळी we have to go in history. हिस्ट्रीमध्ये आपल्याला सोशल बॅकवर्डनेस शोधावा लागतो. आतापर्यंत मराठा आरक्षणामध्ये ज्या ज्या बॅकवर्ड क्लास कमिशननी Maratha is a backward class हे कशाच्या आधारे सांगितलं, त्यांनी हिस्टॉरिकल डेटाच्या आधारे सांगितलं. त्यांनी Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette याच्यातला जो काही स्टॅटिस्टिकल इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये कुणबी आणि मराठा कसा सेम आहे याच्याबद्दल जे काही ऑब्झर्वेशन त्यांनी केलेले आहेत त्या आधारे हिस्टॉरिकल बॅकवर्डनेस सिद्ध झाला. आणि एज्युकेशनल आणि इकॉनॉमिक बॅकवर्डनेस हा कंटेम्पररी लागतो, आजचा बॅकवर्डनेस लागतो. मग गायकवाड कमिशन असेल, सुक्रे कमिशन असेल, या दोन्ही कमिशननी कंटेम्पररी बॅकवर्डनेस सिद्ध केलेला आहे. मग आता हिस्टॉरिकल बॅकवर्डनेस आणि त्याच्याबरोबर तुमच्याकडे जर नोंदीचे पुरावे असतील तर त्या आधारे ते देण्याची प्रक्रिया हे राबवण्यासाठी आत्ताचा जो नवीन GR आहे हा GR आलेला आहे. आता या GR मध्ये जी काही वेगळं काही केलेलं नाहीये. Within the parameters of law, लॉच्या याच्यामध्ये बसून एक ऍडिशनल एव्हिडन्स जो निर्माण झालेला आहे तो कसा कन्सिडर करायचा याची एक प्रक्रिया त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि हे जरांगे पाटलांना समजून घेत असताना तुम्हाला त्यांचं मे 2023 पासून शासनाचे निर्णय तुम्हाला वाचावे लागतील. असा कालचा एकच निर्णय वाचून त्याच्यावरती तुम्हाला मत बनवता येणार नाही, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो.
मला एक उपप्रश्न हाही विचारायचा आहे ॲडव्होकेट राजेश टेकाळे, की ज्या अर्थी GR हा इश्यू झालाय, म्हणजे जारी झालेला आहे, तो लागू झाला, मग आता GR लागू झाला, त्यामध्ये एक प्रक्रिया दिलेली आहे की जर का कोणाकडे ते नसेल आणि कोणी प्रतिज्ञापत्र देऊन सांगत असेल तर त्या संबंधित व्यक्तीला, तो कुळातला असला, नात्यातला असला तर त्याला कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतो. तर तसं काम या GR नंतर तसे निर्देश हे अगदी खालच्या पातळीवरती हे गेले असतील का आणि लगेच त्या GRचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालं असेल का?
आता बघा, शिंदे समितीने जे काही फाइंडिंग रेकॉर्ड केलेले आहेत ते सगळेच फाइंडिंग डिजिटाईज केलेले आहेत, म्हणजे लोकांना ते रेकॉर्ड ऑनलाईन उपलब्ध आहे आजच्या तारखेला. हे जे काही आज जे कोणी त्यांच्यावरती बोलतंय त्यांनी याचा अभ्यास करणं गरजेचं आहे की हे डिजिटली रेकॉर्ड उपलब्ध आहे आणि they have to refer to that record आणि त्या रेकॉर्डच्या आधारे त्यांना हे जात प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि कुळातील वंश आणि कुळ याच्यामध्ये काय आहे, वंश तुमचा ब्लड मधला म्हणजे वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, आणि कुळामध्ये तुम्हाला चुलते, त्याच्या चुलत चुलते, 5-6 ब्रँचेस जरी तुम्ही लांब गेलात भाव भावकीतल्या, तर तुमचा कुळ म्हणजे कलेक्शन ऑफ वंश म्हणजे कुळ आला. आता कुळ हा शब्द आज याच्यामध्ये आल्यामुळे आज ज्या काही तुमच्या भावकीतल्या ज्या नोंदी आहेत त्या सुद्धा तुम्ही वापरू शकणार आहे. हा मोठा बेनिफिट त्याच्यामध्ये होणार आहे.
म्हणजे माझे सगळे तेच नाही तर माझे चुलत चुलत चुलते पण लागले.
आता याची जी राबवण्याची जी प्रक्रिया आहे, तुमचा जो मुख्य प्रश्न आहे, तुमचा जो मुख्य प्रश्न आहे ह्याचा कसं राबवायचं, शासन आज GR त्यांनी जाहीर केला आहे, तर GR implementation साठी जे काही लागतं, जसं की याच्यामध्ये आता डिजिटाइज रेकॉर्ड असेल किंवा रूल मॉडिफिकेशन असेल, सीटू कार्यालयामध्ये मॉडिफिकेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टी सरकारला कराव्या लागतील ना. नुसतं GR जाहीर करून हे होणार नाही. आणि it will be म्हणजे आपलंच ते स्वतःच आपण मिसअंडरस्टँडिंग करून घेणार आहे की सरकार ह्या GRच्या अनुषंगाने बाकीची काही कारवाई करणार नाही. अशा पद्धतीने मला नाही वाटत की सरकार अशा पद्धतीने काम करेल.